ए, एक लक्षात घेतलं पाहिजे की उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आता होते या निवडणुकीमध्ये आज तरी इंडियाकडे बहुमताचा आकडा आहे आणि हे बहुमत कशा प्रकारे जमा केलं जातं हे सध्या आपल्या देशात कोणाला सांगायला नको कालही त्यांच्याकडे बहुमत असतानाही दिल्लीतल्या अनेक नेत्यांनी प्रमुख आमच्या इंडिया आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना फोन करून या निवडणुकीमध्ये राधाकृष्णन यांना मतदान करा अशी विनंती केली जर तुमच्याकडे बहुमत आहे जर तुमच्याकडे बहुमत आहे मग तुम्हाला विरोधी पक्षाच्या उमेदवारांना समर्थन देणाऱ्या घटक पक्षाच्या नेत्यांना फोन का करावा असा वाटतो याचा अर्थ तुमचं बहुमते पक्क नाही अस्थिर आहे चंचल आहे म्हणून तुम्हाला उपराष्ट्रपती पदासाठी विरोधकांच्या नेत्यांना फोन करावे लागतात त्यासाठी यंत्रणा त्यांनी राबवल्या अधिकृतपणे फोन करतात लगून फोन करत नाही आहेत ते मग हे तुम्हाला अक्कल आधी यायला पाहिजे होती उमेदवार ठरवताना उमेदवार ठरवण्याआधी जर इंडिया ब्लॉकने सर्व ऑल पोलिटिकल पार्टीशी चर्चा केली असते त्यातून एखादं नाव सगळ्यांच्या संमतीने ना आलं असतं तु तुम्ही नाव ठरवता आणि असं नाव ठरवता की ज्या नावाशी अनेक घटकांचा संबंध नाही ठीक आहे इथे राज्यपाल आहेत अमुक आहेत अमुक आहेत पण ते झारखंडचे राज्यपाल असताना मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना राजभवनामध्ये ईडीने अटक केली संविधानाची कोणतीही मूल्य पाळली नाहीत आणि संविधानाचे प्रमुख म्हणून बसलेला राधाकृष्ण यांनी राजभवनामध्ये अशा प्रकारचं कृत्य करणं हे घटनाबाह्य आहे हे ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे आमची लढाई ही अशा प्रकारच्या हुकुमशाही प्रवृत्ती आणि त्याचं समर्थन करणाऱ्या संविधानिक पदावरील व्यक्तींच्या विरुद्ध आहे ही वैचारिक लढाई जरूर आहे पण आमचाही आकडा हा नगण्य नाही तर प्रश्न असं की घटना दुरुस्ती सादर केली जाणार तीस दिवस जेलमध्ये राहिलेला व्यक्ती ही एक जो नवीन कायदा येतो आहे घटनेतल्या कलम पंचेचाळीसमध्ये एक अमेंडमेंट करू या देशाचे सन्मान्य गृहमंत्री नरेंद्र मोदी हे जर एखाद्याला अटक केली मुख्यमंत्री मंत्री असताना तर त्याला तीस दिवसांच्या पदाचा राजीनामा द्यावा हा जो कायदा आहे हा विरोधी पक्षाच्या सरकारांना टेरराईज करण्यासाठी त्यांच्या दहशत निर्माण करण्यासाठी आणलेला कायदा आहे लक्षात घ्या तुमच्या सरकारचे मुख्यमंत्री त्या धुतल्या चांदळासारखे आहेत मंत्री धुतल्या तांदळासारखे आहेत महाराष्ट्रामधलेच मंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री घ्या ते रोज तुरुंगात जायला पाहिजे आणि त्यांना रोज बरखास्त केलं पाहिजे अमित शहा संजय सिरसाट एकनाथ शिंदे संजय राठोड हां गिरीश महाजन असे जे मंत्री आहेत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकून त्यांना बरखास्त करणार आहेत का नाही असा आमच्या मुख्यमंत्र्यांवरती भयंकर गुन्हे अनेक खासदार आज राज्यसभेत लोकसभेत विरोधी पक्षातून आहेत त्यांच्यावरती गुन्हे आहेत पण हा कायदा आणलेला आहे विरोधी पक्षाच्या सरकारमधले मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घाबरवण्यासाठी राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध जो वणवा पेटवलेला हो संदर्भात त्याच्यामुळे त्यांना आता मतचोरी करून निवडणुका जिंकता येणार नाही अशा परिस्थितीत राज्यामध्ये अनेक सरकार विरोधी पक्षाची येतील ती सरकार पूर्ण पक्षांतर करून भाजपमध्ये आणता यावी म्हणून हा कायदा मुख्यमंत्र्यांना अटक करतो नंतर संपूर्ण सरकारसह भाजपमध्ये या यासाठी आणलेला हा कायदा आहे हा हुकुमशाहीचा शेवटचं शिखर आहे की पंतप्रधानांना पण पदावर आहे पण पंतप्रधान सुद्धा पंतप्रधानांना हटवता येईल हा देखावा आहे हटवा प्रधानमंत्र्यावरती हा देश लुटल्याचा आरोप आहे आपल्या लाडक्या मित्राला त्याने ज्या पद्धतीने हा देश लुटू दिलेला आहे हा आरोप आहे त्यांचा गुन्हा दाखल करावा अमित शहाने आणि अटक करावी या कायद्याच्या बकवास गोष्टी आम्हाला सांगू नयेत हे कायदे कशाकरता आणले जात आहेत आणि कायद्याचं अं, आणताना त्यांचं भाष्य काय आहे तर राजकारणामध्ये साधनसुचिता आणि नैतिकता राहावी म्हणून हा कायदा आणण्याची त्यांनी भाष्य केलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये साधनसुचिता आणि नैतिकता ह्या लोकांनी ठेवली आहे का हे मोदी शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं ज्या महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथ शिंदे संजय शिरसाटसारखे मंत्री आहेत त्या कोणत्या नैतिकतेच्या गोष्टी करत आहेत काल पन्नास हजार कोटीचा भूखंड घोटाळ्याचा आरोप पुराव्यासह मी केला काल एका बैठकीमध्ये आमच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीचा अमित शहा माझ्याबरोबर होते मी स्वतः अमित शहाकडे हे परत कागद दिले आहेत का हे पण सांगतो काल प्रत्यक्ष भेटून अमित शहाना मी पन्नास हजार कोटीच्या घोटाळ्याचे कागद सुपूर्द केलेले आहेत आणि त्यांच्याशी माझा या विषयावरती माझी थोडी चर्चाही झाली काय करणार आहात सांगा मला तुम्ही आम्हाला घाबरवण्यासाठी विरोधी पक्षाच्या लोकांना घाबरवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा आणला आणि केंद्रामध्ये अमित शहाने आमची सरकार पाडण्यासाठी हा दुसरा कायदा आणला याशिवाय या कायद्यात आहे काय कुठली नैतिकता आणि कुठली साधन सुचिता संयुक्त संसदीय समितीकडे पाठवायचा विचार करत त्यांनी कुठेही द्या अमित शहा नेमकं काय म्हणलं कागद उत्तर दिल्याची काय म्हटलं दिलं का तुम्हाला तुम्ही पाच भेटले म्हणून पाहू साहेब बेस्टच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बघा माझ्याकडे याविषयी माहिती नाही मी परत मगाशी हे उत्तर दिलं कारण मी या विषयात फार लक्ष दिलं नाही या पतपेढ्यांच्या निवडणुका या बेसिकली ज्या ट्रेड युनियन्स असतात त्यांची ताकद काय त्याच्यावरती असतात माझ्याकडे पूर्ण माहिती नाही काय झालं ते भारतीय जनता पक्ष की ठाकरे बँक ठाकरे बँक कधीच फेल होणार नाही मी जोपर्यंत माझ्याकडे या विषयावर पूर्ण माहिती येत नाही काय झालं या निवडणुकीत कशा प्रकारचे निकाल लागले तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही पतपिढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही ही चाचणी परीक्षा सुद्धा नाही लोक एकत्र आले निवडणूक लढले असतील ज्या युनियनचे जास्त सदस्य असतात बरं का तिथे जा बऱ्याच काळापासून शरदराव यांची निवड हे आहे आणि शरदराव यांचं बहुमत महानगरपालिकेच्या त्या युनियनमध्ये असल्याची माझी माहिती आहे मला माहीत नाही त्याच्यामुळे त्यांना यश मिळण्याची शक्यता जास्त होते या निवडणुका पक्षीय बलावर लढल्या जात नाहीत या निवडणुका ज्या असतात या पक्षीय बलावर ठीक काही लोकांनी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी ते केलं असेल पण मला याच्यामध्ये फार मोठं यश कोणाला मिळालंय किंवा अपयश मिळालं असं मला वाटत नाही शशांकराव राव यांचं पॅनल जिंकलं असं मला कोणत्याही मेसेज त्यांचं बहुमत तिथे आहे नाही मला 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 खरोखर तुम्ही प्रश्न हा प्रश्न मुंबईतल्या आमच्या लोकांना ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना विचारायला हवा माझ्याकडे तुम्ही एका बाजूला अमित शहाचे प्रश्न विचारताय दुसऱ्या बाजूला बीएसटीच्या पथपरीचे प्रश्न विचारताय शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गाला महाविकास आघाडीचा विरोध बघायला मिळतोय बंडी पाटील असतील किंवा इतर सगळे तुमचे नेते ते विरोध करतात मात्र असं असताना नितीन राऊत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्या त्याने हा महामार्ग झाला पाहिजे असं म्हणतात काँग्रेसमधील ह्या दोन भूमिका महाविकास माहीत हा माझा विषय बोलले की आहे रेखा गुप्ता यांच्यावरती आज हल्ला झालेला आहे आणि थेट त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झालेला आहे काय काय दिसतंय काय काय कारण की ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या जनता दरबारामध्ये घटना पडली हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे दिल्लीमध्ये केंद्र सरकारची कायदा आणि सुव्यवस्था आहे अमित शहा हे या देशाचे गृहमंत्री आहेत दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे त्यांच्या राज्याचे त्यांच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रीय गृहमंत्र्याच्या अधीन हे राज्य असल्यामुळे रेखा गुप्ता यांच्यावरती हल्ला झाला तो खरंच झाला का नाही झाला कशाप्रकारे झाला आणि का केला या संदर्भात राज्य देशाचे गृहमंत्रीच उत्तर देऊ शकते सर काल मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं संपूर्ण पाऊस झाला आणि अख्खी मुंबई ताना संपूर्ण बंद झाला राज्य सरकार देखील हतबल झालं होतं काय याचं कारण असं आहे काल आमची योगायोगानं जी गृहमंत्र्यांसंदर्भात बैठक होती कसं डिप्यू कमिटीची त्याचा विषय होता डिझास्टर मॅनेजमेंट डिझास्टर मॅनेज मॅनेजमेंट विषय होता देशभरामध्ये जे पूर येत आहेत लँडस्लायडिंग होत आहे ढगफुटी होते बरोबर आहे या संदर्भात सरकारची तयारी काय आहे हे काल आम्ही चर्चेला होतो गृहमंत्री स्वतः होते त्यांचे गृहसचिव होते इतर सगळ्या त्यांच्या संस्था मी हा प्रश्न उपस्थित केला की आपण मुंबईसारखं शहर पाण्यात गेलेलं आहे मराठवाड्यामध्ये लष्कर बोलवावं लागलं किश्तवाडामध्ये पासष्ट लोकं हां लँडस्लायडिंगमध्ये मरण पावले उत्तराखंडमधल्या धरोळीमध्ये सुद्धा शंभराच्या आसपास लोकं मरण पावलेली आहेत हे प्रत्येक ठिकाणी होत आहे तुमची जी यंत्रणा आहे ही अपघात झाल्यावर हो तिथे जाते अपघात टाळण्यासाठी तुम्ही काय करताय मुंबईसारख्या महानगरपालिकेला गेल्या तीन वर्षापासून कोणाचंही नेतृत्व नाही लोकप्रतिनिधींचं सत्तावीस महानगरपालिकामध्ये अशा प्रकारे भ्रष्टाचाराला त्रान मिळालेलं आहे प्रशासकाच्या माध्यमातून मुंबई बुडाली पुणे बुडालं नागपूर बुडतं आहे नांदेड बुडालं मराठवाडा बुडाला याला जबाबदार कोण याला जबाबदार सरकारची धोरणं <coughs> आतापर्यंत काही झालं की आमच्यावर खापर फोडत होते आता तीन वर्ष तुमच्याकडे आहे ना प्रशासनाकडे काल मोठे नगरविकास मंत्री छत्री घेऊन फिरत होते शेंगदाणे खात हां अधिकाना फिरला फिरवतो ना काल मोनोरेल बंद पडली लोक अडकले या सगळ्याला जबाबदार महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांनी केलेलं शासन आणि अमित शहाचा या अशा सरकारला असलेला पाठिंबा त्याच्यामुळे काल मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हा कर उडाला लोक मरण पावीत याचं प्रायचित त्यांनी घ्यायला पाहिजे काल हा विषय मी अमित शहा समोर मांडलेला मांडलेलं आहे महाराष्ट्राचे खासदार उपस्थित तिकडे होते त्या काही त्यांना विचारा हा विषय मी काल मांडला त्यांनी जो आम्हाला तक्ता दिला त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की त्यांनी एक तक्ता असा केला होता की काही राज्य असे आहेत जिथे जास्त पाऊस पडतो आणि अनेक अने राज्यांमध्ये कमी पाऊस पडल्यामुळे अपघात कमी होतात कमी पावसाच्या याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र दाखवलं मी उल उलट झालेलं आहे काय करताय तुम्ही महाराष्ट्रामध्ये दे देशातला सर्वाधिक पाऊस पडलेला आहे आणि तुमची यंत्रणा त्यात वाहून गेलेली आहे मिस्टर गृहमंत्री ऐकतात मान हलवतात करेंगे मुंबई डुबणे नाही ऐकली पण अजित पवार म्हणतात आज अजित पवार यांनी सकाळी सकाळी प्रतिक्रिया दिली त्यांच्या जेवढी संख्या असते प्रवाशाची त्याकडे जास्त संख्या होती म्हणून बंद पडली असं अजित पवार एक खूप मोठे तज्ज्ञ आहेत अजित पवार हे तज्ज्ञ खूप मोठे आहेत त्यांना सर्व कळतं मोनोरेलमध्ये लोक जास्त का घुसले याचं पण त्यांनी कारण द्यावं मोनोरेलमध्ये जा जास्त लोक घुसले असतील त्यांना घुसू कसं दिलं ती नियमित रेल्वे नाही आहे उपनगरी रेल्वे की घुसले लोक ही वरून चालणारी रेल्वे आहे मोनोरेल हे जर तसं असेल तर त्यांच्या सरकारचं अपयश आहे मोनोरेल चालवणाऱ्या कसे घुसले इतके लोक आणि का घुसले तिकडली यंत्रणा काय करत होती इतके लोक घुसत असताना जर त्यांना त्या मोनोरोची क्षमता माहीत होती याचा अर्थ मोठा अपघात हा सुदैवाने टळला एकनाथ शिंदे काल ते छत्री घेऊन मुंबईत फिरत होते कॅमेरे घेऊन काल त्यांच्यावरती इतकी मोठी जबाबदारी होती मुंबई बुडालं ठाणं बुडालं कल्याण डोंगोली बुडालं पुणे बुडालं नागपूर बुडालं हे त्यांना सगळं बुडाल्यावर कळालं की आपण ज्या खात्याचे मंत्री आहोत ते बुर्ण पाप असं वरती आलंय बुड तेव्हा ते बुडणार पाप बघायला गेले होते त्याच्यामुळे ते मंत्री मंडळाला उपस्थित नव्हते ठाकरेच्या बाहेर गेले नाही मुंबई महाराष्ट्र आहे त्याच्या निवडणुका येतात तर ठाकरे जर ग्राउंडवर लोकांच्या समस्या असताना तुम्हाला काय माहिती आहे तुम्ही इथे बसून बोलताय नाही ते आरोप करताय बघा काल अख्खी शिवसेना रस्त्यावर होती मी ठाकरे सोडून द्याव ठाकरे म्हणजे शिवसेना काल जर तुम्ही पाहिला असेल तर दोन्ही माननीय उद्धव ठाकरे माननीय उद्धव राज आमचे आदित्य ठाकरे हे सातत्यानं अख्ख्या मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक मदतीला उतरण्यासाठी यंत्रणा राबवत होते वरळी हा त्यांचा मतदारसंघ जरूर आहे पण अख्खी यंत्रणा शिवसेनेची राबवण्यासाठी लोकांना रस्त्यावरती उतरून मदत करण्यासाठी ते काल सेनाभवनातून किंवा इतर ठिकाणाहून यंत्रणा राबवत होते आपल्या मतदारसंघात जाऊन आपल्या लोकांची काळजी घेणं त्यांचं पहिलं कर्तव्य आहे त्याचे प्रतिनिधी आहे सगळ्यात आधी जबाबदारी ही नगरविकास मंत्र्याची आहे या सगळ्या प्रकरणात नगरविकास मंत्रालयाला फासा लटकवायला पाहिजे ठाकरे ठाकरे काय करताय तुम्ही ठाकरेंचे संबंध काय सरकार कोणाचा आहे सरकार का ठाकर्यांचं आहे का सरकार शिंदे फडणवीस पवारांचं आहे ना तुम्हाला काय वाटतं काय करायला पाहिजे लोक आशेने पाहतात लोक आशेनेच काम करत होते ना आमचे रस्त्यावर काल शिवसैनिक उतरला होता दुसरं कोण होतं हे नुसते छत्र्या घेऊन घेऊन फिरण्यासाठी ना आम्ही नाही